नमस्कार. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीचा शिष्यवृत्ती निकाल नुकताच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सदरील निकाल कसा पाहावा या संदर्भातला हा आजचा व्हिडिओ आपण पूर्ण पहा. सर्वात प्रथम तुम्हाला मोबाईलवर गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला MSCE search करायचं आहे. MSCE search केल्यानंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे ही वेबसाईट आपल्यासमोर दिसेल, त्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी व आठवी या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी वरी स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर शिष्यवृत्ती परीक्षा निकाल फेब्रुवारी 2025 अंतरिम निकाल पाहण्यासाठी या ठिकाणी क्लिक करा. आता पहा, आपल्यासमोर विद्यार्थ्याचा सीट नंबर टाकायचा आहे. तो सीट नंबर आपण शोधून त्या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी सीट नंबर मी टाकलेला आहे. हा सीट नंबर टाकून मी सबमिट बटन दाबत आहे. सबमिट बटन दाबा आणि सबमिट बटन दाबल्यानंतर या ठिकाणी हा निकाल ओपन झालेला आहे. आता हा निकाल ओपन झाल्यानंतर तुम्हाला जर प्रिंट हवे असेल तर हा प्रिंट ऑप्शन आपण क्लिक करू शकतो, जेणेकरून तो निकाल आपल्याकडे प्रिंट स्वरूपात काढता येईल. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण पाहिला की निकाल कसा पाहायचा आहे. धन्यवाद.